मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतनं आणखी एक दुःखद बातमी समोर येते. प्रसिद्ध नाट्यकर्मी अभिनेते यशवंत सरदेशपांडे यांचं काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. वयाच्या 62व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने बँगलोर येथे त्यांचं निधन झालं. अभिनेत्याच्या अशा अचानक जाण्याने मनोरंजन सृष्टीवर शोककळा पसरली. सोमवारी सकाळी बँगलोरमध्ये पोहोचल्यावर त्यांच्या छातीत दुखून आलं. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु उपचार घेण्या अगोदरच त्यांना मृत घोषित करण्यात आले. यशवंत सरदेशपांडे यांनी बरेचसे मराठी नाटकं कानडी भाषेत लिहिली आहेत. त्या नाटकांमध्ये त्यांनी स्वतः काम करून त्या नाटकांचं दिग्दर्शनही केले. यासोबतच त्यांनी बऱ्याचशा कानडी चित्रपटांचं देखील दिग्दर्शन केलं आहे. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी मालती सरदेशपांडे आहेत. त्याही एक उत्तम अभिनेत्री आहेत. यासोबत या दोघांना कल्पश्री नावाची एक मुलगी देखील आहे. यशवंत सरदेशपांडे यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.